श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओत पितृदोष म्हणजे काय आणि तो कसा लागतो आणि त्याचे उपाय काय आहे ते आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर एखादी व्यक्ती पितृदोषापासून त्रस्त असेल तेव्हा त्याच्या जीवनकाळात सर्व प्रकारचे संकटे येतात. तर स धार्मिक शास्त्रानुसार पूर्वजांचा सदोष कर्माचे फळ त्याच्या वंशजांना भोगावे लागतात, यालाच आपण पितृदोष असे म्हणतो. ज्योतिष सांगतात की आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्याच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्ध विधीत भाग न घेतल्याने आणि पितरांची आत्म्याला शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. तर या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडचणी येतात, अचानक आजारपण येते, संकटे येतात, संपत्तीत कमतरता भासते, सर्व सुखसोयी असूनही मनातले असंतोष इत्यादी अडचणी येतात. तर शास्त्र जेव्हा एखाद्या व्यक्ती पितृदोषाने त्रस्त असते तेव्हा त्याच्या जीवनकाळात सर्व प्रकारचे संकटे येतात. इच्छा असूनही माणूस त्यातून बाहेर पडू शकत नाही. तर आज चला बघून घेऊया आपण पितृदोष म्हणजे काय, तर याचे कारण काय आहे, पितृदोष करण्यासाठी त्यांना कोणते उपाय करायचे आहे आपल्याला. तर य या कारणामुळे पि पितृदोष लागू शकतो. धार्मिक स्थळातील म्हणजे एखाद्या मंदिराजवळ पिंपळाचे झाड असेल, ते झाड कोणी तोडले असेल तर त्यामुळेही आपल्याला पितृदोष लागू शकतो. कारण की त्यांची आप त्यांच्याकडे आपली जर नजरसुद्धा गेली तरी आपल्याला त्याचा दोष लागू शकतो. तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार केले नसेल, त्याच्यामध्ये काही कमी झालेली असेल, श्राद्ध केले नसेल तर श्राद्धसुद्धा तुम्हाला पितृदोष, त्या श्राद्धामुळेच तुम्हाला पितृदोष लागू शकतो. तर तुम्ही जर तुमच्या पूर्वजांना म्हणजे पितरांना विसरले किंवा त्याचा अपमान केला असेल, त्यांना बोलले असेल, काही अपशब्द बोलले असतील, त्यामुळे पण तुम्हाला पितृदोष लागू शकतो. जर तुम्ही एका सापाला चुकी नसतानाही मारलं असेल देखील तुम्हाला पितृदोष लागू शकतो. त्याची चुकी नसतानाही तुम्ही त्याला मारलं असेल तर तुम्हाला त्याच्यातून सुटका मिळू शकत नाही, कारण की तेही मुकं जनावर असल्यामुळं त्याला काही कळत नाही, तरी आपण त्याची आपण पाप आपल्या अंगावरती घेतो आणि त्याला मारतो. पितृदोष दुष् दूर करण्यासाठी कोणते उपाय आहे? तर पितृदोष दूर करण्यासाठी आपण सर्वात प्रभावी हे उपाय सांगणार आहे. तर पितृदोष दूर दूर करण्यासाठी महागडे उपाय सांगण्यात येत आहेत, पण कोणी एवढं खर्च करण्यासाठी सक्षम नसते. तर काही सोपे आणि सरळ उपाय आपल्याला घरच्या घरी करू शकता.
आणि स्वस्त उपायात करूनही प्रभावी काम केले जातात. तर किन कुंडलीत पितृदोष असल्यास त्या व्यक्तीला घरात दक्षिण दिशेच्या भीतीवर, दक्षिणमुखी जी भीत असेल किंवा दिवार असेल आपली, तर ते स्वर्गीय नातेवाईकाचा किंवा आजी आजोबांचा फोटो लावून त्यावर हार चढवायचा आहे. तर हार चढवताना आपल्याला त्यांना प्रार्थनासुद्धा करायची आहे. स्वर्गीय नातेवाईकाच्या निर्वाह तिथींवर गरज गरजू लोकांना किंवा ब्राह्मणाला भोजन करायचे आहे. भोजनात मृत्याचे आवडते पदार्थ सामील करायचे आहे. जे त्यांना पदार्थ आवडतात ते तुम्हाला तिथे बनवायचे आहे. त्याच्या तिथींवर शक्य असतील तर गरीब लोकांना कपडे, अन्नदान हे करायचे आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये जेही काही कपडे असतील, अन्न अस म्हणजे अन्न तुम्हाला दान करायचं असेल तेव्हा तुम्ही त्या दिवशी तुम्ही करू शकता त्याच्या तिथीनुसार. तर पिंपळाच्या झाडांवर म्हणजे पिंपळाच्या झाडाच्या खाली पिंपळाच्या झाडाच्या खाली तुम्हाला दुपारी जल, फूल, अक्षदा, दूध, गंगाजल आणि काळेतीळ चढवायचे आहे. स्वर्गीय नातेवाईकाचे स्मरण करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. सोमवारी सकाळी आंघोळ करून बिना चप्पलचे मंदिरात जाऊन तुम्हाला सफेद आकडेची जळ, एकवीस फूल आणि कच्ची कच्च्या दुधा कच्चं दूध आणि बेलपत्र वाहून शिवाला शिवाची पूजा करायची आहे. आणि एकवीस सोमवारी हा नियम केल्याने पितृदोषापासूनही तुम्हाला मुक्तता प्राप्त होते. कारण की देवाधिदेव महादेव हे सर्वात मोठे महादेव असल्यामुळे त्याची जर आशीर्वाद आपल्याला प्राप्त हो झाला की आपल्याला सगळ्या संकटातून ते मुक्त करतात. पूर्वजांच्या नावांवर मंदिर, शाळा, धर्मशाळा निर्माण करण्यासाठी हातभार तुम्हाला लावल्यानेही तुमच्या मुलांना किंवा तुमच्या जे संकट आहे ते तुमच्यावरती दूर होते. गरीब मुलांना शिक्षणासाठी मदत केल्यानेही तुमच्या मागचा पितृदोष कमी होतो. तर अशा प्रकारे होता हा पितृदोष. पितृदोष कशा कशामुळे लागते हे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगितलेलंच आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही ही सेवा करा, उपाय करा, नक्कीच तुमच्या मागचा पितृदोष कमी होईल आणि तुमच्या घरामध्ये धनधान्याची बरकत होईल आणि सकारात्मक ऊर्जेचा वास होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.